नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सेंद्रिय शेतीचा मानाचा तुरा हातनूरच्या गुलदस्त्यात. tasgaon तालुक्यातील हातनूर गावामध्ये अक्षय घेवारी यांनी गटातून सेंद्रिय शेती कशी करावी व त्याचे फायदे सांगितले. ते म्हणाले, शेतकऱ्याने क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर भर दिला पाहिजे. ते होणाई शेतकरी गटाचे सदस्य आहेत. अक्षय घेवारी यांनी स्वतः रताळ्याची शेती करून एकरी सात ते आठ टन क्वालिटीचे उत्पन्न काढून दाखवले. त्यामुळे अक्षय घेवारी यांचे गटातून व नागरिकांतून कौतुक होत आहे. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
India news twenty eight Tasgaon तालुक्यामध्ये हातनूर या गावामध्ये अक्षय घेवारी यांच्या रताळी शेतीमध्ये आपण पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. पाहूया अक्षय काय म्हणतात.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव काय?
अ, अक्षय राजकुमार घेवारी.
हं.
मी आम्ही आता एक दहा जणांचा गट केलेला आहे, होनाई शेतकरी गट.
अच्छा,
त्या गटाच्या माध्यमातून आम्ही एक एकत्रित रताळा लागवड करायचं ठरवलं. दहा ते पंधरा एकरापर्यंत आम्ही रताळा लाग लागवड केली.
बर बर
त्यात नैसर्गिक पद्धतीनं आम्ही जैविक खतांचा वापर गटाच्या माध्यमातून एकत्रित खरेदी करून आम्ही वापर याला केलेला आहे. आणि आता माल निघायच्या वेळेला गटातनं एकत्रित विक्री आम्ही केलेली आहे.
हं.
आणि एकरी उत्पादन तसं म्हटलं तर सात ते आठ टनापर्यंत निघलेलं आहे आपलं.
आता तुम्ही किती एकर म्हणजे रताळी शेती केलेली आहे?
एक एकर शेत आहे आपले.
एक एकर.
हां,
काय उत्पन्न म्हणजे काय, काय तुम्हाला रिझल्ट काय येतोय?
रिझल्ट चांगला आहे. सात ते आठ टनापर्यंत उत्पादन निघलेलं आहे.
हं.
आत
म्हणजे आता तुम्ही एकरामध्ये सात ते आठ टन तुम्ही रताळ काढलेले आहेत.
हां, एकरापर्यंत सात ते आठ टन रताळ निघलेला आहे.
बर
अर्धा माल आत्ता मार्केटला गेलेला आहे.
बर
साडेतीन पावणे चार टन माल गेलेला आहे. अजून अर्धा राहिलेला आहे.
बर
तेवढ्यात साडेतीन पावणे चार टन चार टनापर्यंत निघेल.
अच्छा, ठीक आहे, thank you.
हां.
बघा आता या ठिकाणी अक्षय घेवारे यांनी रताळाचे उत्पन्न कशा प्रकारे काढलेलं आहे हे आपण पाहूया. हे पहा, रताळाचे या ठिकाणी जवळजवळ सात आठ माणसं कामाला आहेत आणि रताळ या ठिकाणी काढलेले आहेत. हे आता तुम्हाला समोर दिसतात रताळ. हे पोती पण भरलेले आहेत, ते रताळाचीच पोती भरलेली आहेत आणि हे ढीग लावलेले आहेत रताळाचे. हे पहा दिसत आहे. हे बघा, ही पोती भरलेली आहेत.
ओके.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस Marathi subscribe करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.